नमस्कार, सुपर सिक्स या बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आणि बुलेटिनच्या सुरुवातीला आम्ही दाखवणार आहोत एक एक्सक्लुझिव्ह बातमी... सध्या गाजत असलेल्या करोडो रुपयांच्या टोरेस ज्वेलर्स कंपनी घोटाळा प्रकरणी काही एक्सक्लुझिव्ह व्हिडिओज पुढारी न्यूजच्या हाती लागलेत... दादरच्या टोरेस शोरूममध्ये कशी लूट झाली, तोडफोड कशी करण्यात आली याचे एक्सक्लुझिव्ह फुटेजेस आम्ही तुम्हाला दाखवतोय आणि या घोटाळ्याचा मास्टर माइंड असलेला संचालक तौसिफ रियाज, अकाउंटंट हेड अभिषेक गुप्ता आणि डायरेक्टर सर्वेश सुर्वे यांनी जमावाच्या सहाय्यानं टोरेस शोरूममध्ये लूट केल्याचंही उघडकीस आलं... धक्कादायक दावा करण्यात आलेला आहे आणि हा धक्कादायक दावा या व्हिडिओमध्ये करण्यात आल्याचं पाहायला मिळत आहे... टोरेस ऑफिशियल या कंपनीच्या अधिकृत इंस्टाग्राम हँडलवरून हे व्हिडिओ पोस्ट करण्यात आलेले आहेत आणि तिघा आरोपींविरुद्ध पोलिसांमध्ये तक्रार करा, असं आवाहन सुद्धा या व्हिडिओमध्ये करण्यात आलंय... टोरेस ज्वेलर्स कंपनी लवकरच पुन्हा सुरू होईल आणि गुंतवणूकदारांचे पैसे पुन्हा परत मिळतील, असे दावे सुद्धा या व्हिडिओमध्ये करण्यात आले. दरम्यान, इंस्टाग्रामवर हे व्हिडिओ कुणी अपलोड केले याचं गूढ अद्यापही कायम आहे... हे दोन आपण दृश्य पाहतो, एक्सक्लुझिव्ह फुटेजेस. टोरेसची तोडफोड करून लूट करण्यात आलेली आहे आणि घोटाळ्याचे मास्टरमाइंड आरोपी यांची दृश्य आपण सध्या स्क्रीनवर पाहतोय... व्हिडिओमध्ये पोलिसांमध्ये तक्रार करा, असं आवाहन सुद्धा करण्यात आलेलं आहे... अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतात. पोलीस तपास सुरू आहे, मात्र टोरेस घोटाळा प्रकरणी हे एक्सक्लुझिव्ह व्हिडिओ सध्या पुढारी न्यूजवर आम्ही तुम्हाला दाखवतोय... टोरेसच्या अधिकृत इंस्टाग्राम अकाउंटवरून हे व्हिडिओ अपलोड केले गेलेले आहेत आणि काय अधिकृतपणे इंस्टाग्रामच्या अकाउंटवर हे व्हिडिओ अपलोड केले गेलेले आहेत ते सुद्धा आपण त्यावर एक नजर टाकूयात...
Mainly put themselves and all the employees in danger, but not the Torres brand. The company will continue its work no matter what. Clients will receive their bonuses. And those who organized the devastation of the stores will face trial, fair punishment and confiscation of property. You saw how much money is invested in Taurus. Only recently the sixth store was opened. Would the company invest in brand development if it did not plan to work stably? In the light of recent events, it became clear that John and his gang had been preparing this provocation for a long time. Bonuses that clients did not receive last week were stolen by the accountant, Abhishek Gupta. He changed the details and withdrew funds to his cards. To hide the crime, the blocking of the company's accounts and the coup that happened last night followed. Everything was planned. Many employees believed John and his people and also went on a crime spree, smashing windows and robbing stores. The management of the company has all the video evidence where the faces of all those involved are visible. He has already been handed over to the police and other competent authorities. Attention, Director Sarvesh Ashok Serve, arrested. Tausif Reyes and Abhishek Gupta police filed a wanted. We are very sorry that they framed our employees. Hundreds of people are waiting for wages, expected to receive their bonuses, wanted to keep their positions and receive bonuses. Unfortunately, at the moment, the company's accounts are blocked and the cash that was kept in the safes was stolen. We will certainly Achieve a fair punishment.
आणि हाच तो व्हिडिओ आहे जो इंस्टाग्रामवर अपलोड केला गेलेला आहे आणि याविषयी आपण सविस्तर बोलणार आहोत. आमचे प्रतिनिधी आवेश तांदळे आपल्यासोबत आहेत. आवेश, आपण हा व्हिडिओ पाहिला. सगळ्यात पहिलं आपण सविस्तर चर्चा करूच, मात्र सगळ्यात पहिलं आपण आपल्या प्रेक्षकांना सांगूया की नेमकं या व्हिडिओमध्ये काय आहे, नेमकं प्रकरण काय आहे, आपण आपल्या प्रेक्षकांना समजावूया.
माहित आहे, टोरेस प्रकरण 6 तारखेला पुढे आलेलं आहे. 5 तारखेला सानपाडा येथे टोरेसचे जे गुंतवणूकदार आहेत त्यांनी तोडफोडसुद्धा केली आणि 6 तारखेला दादर येथे हे प्रकरण सगळ्या देशासमोर पुढे आलेलं आहे. मुंबई हे आर्थिक राजधानी आहे राज्याची आणि आर्थिक राजधानीमध्येच एवढा मोठा घोटाळा हा एक प्रश्नचिन्ह निर्माण होतोच. तर दुसरं पाहिलं तर मुंबईचं दादर हे मध्यस्थी सेंटर आहे आणि दादर इथं हा घोटाळा झाला. आणि दुसरं शिवाजी पार्क पोलीस स्टेशन 500 मीटरवर आहे. जर एवढा मोठा गेला 3-4 महिन्यात घोटाळा होता तर पोलिसांनी याबाबत का प्रश्न विचारणार, पोलिसांनी काय कारवाई केली नाही, हा एक प्रश्न निर्माण होतो. आपण बघू शकतो हे टोरेसचा ऑफिशियल पेज आहे, यात 2-3 व्हिडिओ शेअर केलेला आहे. गेल्या 6 तारखेपासून काय काय घटना घडल्या हे सर्व या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. आपण बघू शकतो या व्हिडिओमध्ये कशा प्रकारे तोडफोड झालेली आहे. टोरेसचं या ऑफिशियल पेजवर एवढंच म्हटलेलं आहे की 100 गुंडांनी आमच्या शोरूममध्ये येऊन तोडफोड केलेली आहे. त्याच्यात अभिषेक गुप्ता आणि रियाज हे मुख्य आरोपी आहेत, यांनी सगळे पैसे घेऊन गेलेले आहेत आणि जे टोरेसच्या शोरूमच्या बाहेर जे लोक आहेत ते यांनीच बोललेले आहे, असा सुद्धा आरोप टोरेसच्या ऑफिशियल पेजवरून करण्यात आलेला आहे. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे काही पैसे घेऊन जाताना व्हिडिओसुद्धा यांनी या CCTVमधून शेअर केलेला आहे. आणि सर्वात आणखीन एक 2-3 गोष्टी सर्वात महत्त्वाची, हे ऑफिशियल पेज चालतो कुठून आणि नक्की कोण हे करत आहे हे सुद्धा पुढे येणं गरजेचं आहे. दुसरीकडे बघितलं तर आपल्याला माहीत असल्यानुसार जो मुख्य आरोपी आहे तो युक्रेनला पळाला अशी सुद्धा बातम्या येत आहे. मग काय चौकशी होत आहे हे एक सुद्धा बघणे महत्त्वाचं आहे. आणखीन एक याच्यात आणखीन एक गोष्ट म्हणजे अभिषेक गुप्ता हा पोलीस स्टेशनमधला व्हिडिओ टोरेसच्या ऑफिशियल इन्स्टावर अपलोड कसा होतो, म्हणजे इथं कोणी टोरेसचा व्यक्ती आहे का जो व्हिडिओ शेअर करून या टोरेसच्या ऑफिशियल पेजवर अपलोड करतो, हा एक प्रश्नचिन्ह निर्माण होतो. श्रद्धा.
हो, नाही बरोबर आहे, पण हे जे व्हिडिओ अपलोड केले गेलेले आहेत, दावे केले जात आहेत, तर डायरेक्टर आणि संचालकांच्या अनुपस्थितीमध्ये मग ही सोशल मीडियाच्या माध्यमातून जबाबदारी नेमकी कोण घेत आहे, त्या संदर्भात काही कळलेलं आहे का? आवेश, माझा आवाज येतोय तुमच्यापर्यंत? तुम्ही जे आता विश्लेषण केलेलं आहे, हो, हे व्हिडिओ जे अपलोड केले जात आहेत इंस्टाग्राम हँडलवरून, दावे केले जात आहेत, डायरेक्टर आणि संचालकांच्या अनुपस्थितीमध्ये मग ही जबाबदारी जे सोशल मीडियाच्या माध्यमातून कोण घेत आहे, कोणता कर्मचारी घेतोय, त्या संदर्भात काही आपल्याला कळलंय का?
नक्कीच मुंबई पोलीस याची चौकशी करत आहे. राज्यभर या टोरेस प्रकरण बाहेर आलेलं आहे. कल्याण असेल, नवी मुंबई असेल, कांदिवली असेल आणि या पूर्ण राज्य आता वेगवेगळ्या समित्या नेमलेल्या आहेत आणि वेगवेगळी हे सुद्धा याची चौकशी करत आहेत... आता मुख्य जे दोन आरोपी आहेत त्याचा अद्याप शोध लागलेला नाही... रियाज कुठे गेला का माहीत नाही... आतापर्यंत 3 जण अटक केलेली आहे आणि ते पोलीस कोठडीत आहेत आणि आर्थिक गुन्हे शाखा याची चौकशी करत आहे. श्रद्धा, आता उरलेले 2 आरोपी कधी मिळेल हे बघावं लागेल...
नाही, बरोबर आहे आवेश, अनेक लोकांचे कोट्यावधी रुपये या कंपनीमध्ये अडकलेले आहेत आणि त्यासाठी त्यांचीही न्याय मिळावा म्हणून तडफड सुरू आहे... मात्र पोलीस तपास जो सध्या सुरू आहे तर त्यामध्ये काही या कंपनीची बँक खाती गोठवलेली आहेत अशी सुद्धा माहिती समोर येते, तर त्या संदर्भात काय अधिकचा तपशील आहे आपल्याकडे?
नक्कीच श्रद्धा, एवढा मोठा घोटाळा होतो म्हणजे त्या कंपनीचा सगळ्यात पहिले बँक खातंच गोठवण्यात येत असेल. अशी कुठली पण कारवाई पोलीस पहिल्यांदा बँक खातं गोठवून पुढची कारवाई सुरू करते आणि या प्रकरणात सुद्धा बँक खाती गोठवलेली आहेत... पण दुसरीकडे बघितलं तर टोरेस या कंपनीकडून जे गुंतवणूकदार आहेत त्यांना वेगवेगळे मॅसेज देण्यात येत आहेत, तुम्ही घाबरू नका, तुमचे पैसे परत करू आणि जो कोणी आरोपी आहे त्यांना आम्ही शिक्षा देईल... यात सुद्धा या इन्स्टाच्या पेजवर सुद्धा त्यांनी असं सांगितलेलं आहे की या आरोपीविरुद्ध तुम्ही तक्रार करा आणि तुम्हाला तुमचे पैसे देण्यात येतील, असं सुद्धा या ऑफिशियल पेजमधून सांगण्यात येत आहे... आता प्रश्न राहिला की जे उरलेले 2 आरोपी आहेत त्याचा शोध मुंबई पोलीस कधी घेणार हे बघावं लागेल श्रद्धा.
हो, बरोबर आहे. आणि हा एक्सक्लुझिव्ह व्हिडिओ आपण पाहतोय आणि बऱ्याच लोकांचे पैसे या कंपनीमध्ये बुडलेले आहेत आणि त्यावर पोलीस आता काय तपास करतायत ते सुद्धा पाहावं लागेल... मात्र या सर्वसामान्यांना न्याय मिळावा ही अपेक्षा... धन्यवाद आवेश, तुम्ही सविस्तर विश्लेषण केलं त्या संदर्भात... तर आपण हा व्हिडिओ पाहतोय, तौसिफ रियाज आणि गुप्ता यांनीच हा व्हिडिओ सोशल मीडियावर दिलेला आहे असं कळतंय... मात्र टोरेस ज्वेलर्स कंपनी लवकरच पुन्हा सुरू होईल आणि गुंतवणूकदारांचे पैसे परत मिळतील असे दावे या व्हिडिओमध्ये करण्यात आलेले आहेत... इंस्टाग्रामवर हे व्हिडिओ कुणी अपलोड केले याचं गूढ अद्यापही कायम आहे आणि या संदर्भातले सगळे ताजे अपडेट्स पुढारी न्यूज तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील... आणि याच संदर्भातली महत्त्वाची अपडेट, टोरस बँक घोटाळा प्रकरणामध्ये नागरिकांना टोरेस ॲपवर अजूनही पैसे मिळणार असल्याचा आमिष देणारे मेसेजेस येत आहेत अशी माहिती समोर आली आहे... आज दुपारी 3 आणि 4 वाजता पुन्हा मेसेजेस पाठवण्यात आलेले आहेत... तसंच या प्रकरणामध्ये दोघे असलेले फरार आणि अटक आरोपी यांच्या विरोधामध्ये गुन्हा नोंद करण्यासाठी सुद्धा सांगण्यात आलाय... काही क्षणांपूर्वी आपण तोच व्हिडिओ जो पाहिलेला आहे, आता सुद्धा गुंतवणूक करण्यासाठी मेसेजेस या गुंतवणूकदारांना येतात अशी माहिती सध्या समोर येते. या संदर्भात पोलीस अधिक तपास करतात. बँकेची खाती गोठवण्यात आलेली आहेत, मात्र जमावाच्या मदतीनं लूट होतीये का असे प्रश्न सुद्धा कुठेतरी उपस्थित होत आहेत... टोरेस बँक घोटाळा प्रकरणी आपण महत्त्वाची अपडेट पाहतोय... नागरिकांना टोरेस ॲपवर अजूनही पैसे मिळणार असं आमिष देणारे मेसेजेस येत आहेत असं दिसतंय आणि आज दुपारच्या सुमारास 3 ते 4 वाजता पुन्हा असे मेसेजेस पाठवण्यात आलेले आहेत... हे मेसेजेस कोण पाठवतंय हे मात्र अद्याप अस्पष्ट आहे...
अधिकची माहितीवर आमचे प्रतिनिधी निखिल चव्हाण आपल्यासोबत आहेत... निखिल, एकीकडे बँकेची खाती गोठवलेली आहेत, मात्र तरी सुद्धा हा व्हिडिओ समोर आल्यानंतर अजूनही गुंतवणूकदारांना मेसेजेस जात आहेत. काय अधिकची माहिती आणि पोलिसांचा आतापर्यंतचा तपास कुठपर्यंत आलाय?
श्रद्धा, नक्कीच ही संपूर्ण घटना घडली ती 6 तारखेला घडलेली आहे... 6 तारखेला नागरिकांना कळलेलं आहे की टोरस ब्रँड प्रकरणामध्ये आपली फसवणूक झालेली आहे... त्यानंतर या नागरिकांना मात्र जो ऍप त्यांना डाउनलोड करून देण्यात आलेला आहे त्याच्यामध्ये त्यांना मात्र दिलासा दाखवण्यात येतोय की जे कंपनीकडे तुमचे पैसे आहेत ते तुम्हाला परत येतील. परंतु यामध्ये अटक एक आरोपी म्हणजे सुर्वे आणि 2 जे आरोपी फरार आहेत त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यासंदर्भात देखील माहिती आहे, संदेश आहे ते देण्यात आलेले आहेत... परंतु वारंवार या ऍपवरून जे गुंतवणूकदार आहेत त्यांना या ठिकाणी आमिष अजून देखील दाखवलं जात आहे. या ठिकाणी पैसे आहेत ते तुमचे पुन्हा एकदा मिळतील आणि पुन्हा एकदा ऍप चालू होऊन आपली टोरस कंपनी आहे, टोरस ब्रँड आहे तो पुन्हा एकदा या ठिकाणी व्यवस्थित उभा राहील असा देखील विश्वास आहे तो देण्यात आलेला आहे... त्यामुळे गुंतवणूकदारांचा यामध्ये संभ्रम होतोय. पोलिसांनी तक्रार नोंद करण्यासाठी सांगितलेलं आहे, तर दुसरीकडे अशा प्रकारचा विश्वास दिल्यामुळे गुंतवणूकदारांची देखील या ठिकाणी संभ्रम आपल्याला पाहायला मिळतो... परंतु वारंवार हे जे मेसेज आहे ते त्यांना इंस्टाग्राम असेल, त्यासोबत टेलिग्राम असेल आणि त्यांच्या ऍपवर देखील पाहायला मिळतात... यामुळे आता हे ऍप नक्की कोण चालवतंय याचा शोध घेण्यासाठी जे गुंतवणूकदार आहेत त्यांनी पोलिसांकडे आता मागणी केलेली आहे... पोलिसांच्या तपासात आता काय पुढे येते हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरेल.
नाही, बरोबर, अनेक मुद्दे आहेत. हे मेसेजेस करतोय कोण आणि पुन्हा आमिष देतोय कोण हा प्रश्न आहेच... ताजी माहिती घेत राहू. निखिल, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.